11व्या शतकात मानव संप्रदायातील गुरु श्री गोविंद प्रभू यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजहितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी व्यतीत केले. स्त्री आणि शूद्र यांनाही समाजातील अन्य घटकांप्रमाणेच भक्ती आणि उपासना करून आपला उद्धार करून घेण्याचा अधिकार आहे, हे त्यांनी आपल्या कार्यातून समाजाला पटवूनही दिले. त्यांनी तत्कालीन समाजातील अन्यायमूलक रूढींवर प्रहार करून ते सर्व समाज घटकात समभाव, सौहार्द निर्माण केले. त्या काळी अस्पृश्यता फार मोठ्या प्रमाणात होती. या अस्पृश्यतेला गोविंद प्रभूंनी वाचा फोडली. गोविंद प्रभू हे महाराष्ट्रातील परिवर्तनाचे आधारस्तंभ असून भगवान गोविंद प्रभू श्री चक्रधर स्वामी सामाजिक समतेचे आद्य प्रवर्तक असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. यावेळी माजी आमदार मारुतीराव पवार, माजी आमदार नरेंद्र दराडे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद राधाकिशन सोनवणे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष साहेबराव मडवाई, महंत सुकेनकर बाबा, महंत चिरडे बाबा, महंत यशराज बाबा शास्त्री, लासलगाव बाजार समितीचे संचालक ज्ञानेश्वर जगताप, जयदत्त होळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, मच्छिंद्र थोरात, गुणवंत होळकर, महिला अध्यक्ष राजश्री पैलवान, तानाजी आंधळे, ज्ञानेश्वर आंधळे यांच्यासह पदाधिकारी आणि महानुभाव पंथातील अनुयायी उपस्थित होते. श्री चक्रधर स्वामी यांचे नाव महाराष्ट्रातील समाज सुधारकांमध्ये अग्रक्रमाने घ्यावे लागेल. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या भक्तीच्या प्रेरणेतून जे साहित्य त्यांच्या भक्त आणि अनुयायांकडून निर्माण झाले, त्यामुळे मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी स्वर्गीय प्राध्यापक हरी नरके यांनी लीळाचरित्र हा प्रमुख ग्रंथाचा आधार शासनाला दिल्याचे त्यांनी सांगितले. सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पर्यटन मंत्री असताना भुजबळ यांनी जाळीचा देव, डोमेग्राम आणि महानुभाव पंथांच्या इतर देवस्थानांच्या ठिकाणी पायाभूत सुविधा उपलब्ध होण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. 5 सप्टेंबर हा दिवस भगवान श्री सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन म्हणून साजरा करण्याचा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. त्यांच्या जीवनकार्याशी संबंधित तसेच महानुभाव पंथांच्या दृष्टीने महत्वपूर्ण असलेल्या एकूण 5 देवस्थानचा विकास आराखड्यांना 5 सप्टेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिखर समितीच्या बैठकीत मंजुरी प्रदान करण्यात आली. तर येवला तालुक्यातील सायगाव येथील चक्रधर स्वामी मंदिरास क वर्ग दर्जा प्राप्त होईल, असेही त्यांनी सांगितले. मंत्री छगन भुजबळ यांना धर्मभूषण पुरस्कार या कार्यक्रमात देण्यात आला. मानव पंथांच्या विविध मंदिरासाठी भरीव निधी तसेच मानव पंथांच्या विविध कार्यक्रमासाठी वेळोवेळी विशेष योगदान दिल्याबद्दल अखिल भारतीय महानुभाव परिषद प्रणित नाशिक जिल्हा तर व येवला तालुका महानुभाव परिषदेच्या वतीने मंत्री छगन भुजबळ यांना महंत सुकेनकर बाबा, महंत चिरडे बाबा, महंत यशराज बाबा शास्त्री यांच्या हस्ते धर्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात येऊन गौरविण्यात आले. या पुरस्कारात मंत्री छगन भुजबळ यांना भगवान विष्णूची मूर्ती देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. जनजागर मराठीसाठी अमीन शेख, येवला.